नमस्कार, मी संजय वैशंपायन. के टी व्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. एकनाथ शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात कोणतेही मतभेद नाहीत. विरोधक स्वतःची पोळी भाजण्यासाठी राजकारण करतात, उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत यांची प्रतिक्रिया. स्मार्ट मीटर लादले तर रस्त्यावर उतरू, रत्नागिरीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा महावितरणला इशारा. रत्नागिरी दक्षिण भाजपा महिला मोर्चातर्फे काँग्रेसच्या विरोधात निषेध आंदोलन. आणि कांचन डिजिटल गणपती सजावट स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा मोठ्या जल्लोषात संपन्न. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. एकनाथ शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा समन्वय अतिशय चांगला आहे, कुठेही वाद नाही. विरोधक मताचं राजकारण करत असल्याचं राज्याचे उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत म्हणाले.
नाही नाही, हा तुमचा ओरा असतो, तुमची सूत्रांकडची माहिती असते. माननीय एकनाथ शिंदेसाहेब आणि देवेंद्रजींमधलं बॉन्डिंग हे अतिशय चांगलं आहे, मी अनेक वेळा सांगितलेलं आहे. काल स्वतः माननीय एकनाथ शिंदेसाहेब उपराष्ट्रपतीपदांच्या शपथविधी शपथविधीसाठी देखील गेले होते. त्याच्यामुळे देवेंद्रजींनी एखादा जर नगरविकासचा निर्णय घेतला तर ते शिंदेसाहेबांची चर्चा करून घेतात. आता ती चर्चा करत असताना आम्हाला सगळ्यांना सांगावं किंवा तुम्हाला सांगावं असं काय त्यांच्यावर बंधन असू नये. त्याच्यामुळं मला असं वाटतं की कुठेही वाद नाही. तुमच्याकडे जी काही बातमी पोचवली जाते ही विरोधकांकडनं पोचवली जाते, कारण त्यांना हे बघवत नाही की सरकार अतिशय चांगल्या पद्धतीनं चाललेलं आहे. ओ बी सीवर अन्याय न होता हैदराबाद गॅजेटरी सरकारनं लागू केलेलं आहे. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक एन डी ए जिंकलेला आहे. हे काही लोकांच्या अंगवळणी पडत नसल्यामुळं हे काहीतरी नवीन वाद निर्माण झाले तसं दाखवायचं आणि स्वतःची मताची पोळी भाजून घ्यायची, हे काही लोकांचं राजकारण आहे. त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष केलेलं बरं. या बाबतीमध्ये लोकसभेमध्ये माननीय पंतप्रधानांनी देशाची पूर्ण भूमिका मांडलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाची सैन्यानं देखील मांडलेली आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर आक्षेप घेणं म्हणजे देशभक्तीवर आक्षेप घेतल्यासारखं आहे, देशाच्या सैन्यावर आक्षेप घेतल्यासारखं आहे, देशाच्या सैन्यांचं खच्चीकरण केल्यासारखं आहे. त्याच्यामुळे राजकीय मी समजू शकतो टीका टिप्पणी, पण हे ज्यावेळी आपण सिंदूरवर आक्षेप घेतो त्यावेळी ती न नरेंद्र मोदी साहेबांवर टीका नसते, ती देशाच्या सैन्यावर केलेली टीका असते. देशाच्या सैन्यानं काहीच केलं नाही अशा पद्धतीचा प्रचार आणि प्रसार कोणी करू नये अशा टीकेतनं, असं माझं स्पष्ट मत आहे आणि हाच खऱ्या अर्थानं देशद्रोह आहे.
राज्याचे उद्योगमंत्री, रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री रत्नागिरी दौऱ्यावर आले असता त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी ऑपरेशन सिंदूरवरील टीकेसंदर्भात आणि ओबीसी आरक्षणाबद्दल आपली भूमिका स्पष्ट केली.
म्हणून मला विचारण्यापेक्षा काँग्रेसवाल्यांना विचारलं पाहिजे ना. त्यांच्या युतीची भीती आम्हाला असून उपयोगाचं काय? आमच्यासमोर कुठची जरी आघाडी असली तरी आम्ही जिंकणार आहोत. त्यांच्या युतीची भीती काँग्रेसला असणार आहे. त्यामुळे काँग्रेसनं याचं उत्तर दिलं पाहिजे की त्यांची युती झाली पाहिजे नाही झाली पाहिजे, हे काँग्रेसनं त्यांना सांगितलं पाहिजे. कारण काँग्रेसच्या ताकदीवर जी काही मुस्लिम बांधवांची मतं लोकसभेला आणि विधानसभेला युबीटीला पडली याचं कारण फक्त आणि फक्त काँग्रेस होतं. काँग्रेसच्या जवळ गेल्यामुळं युबीटीला हा मतांचा आकडा गाठता आला. पण हा जो तुम्ही मला दोघांच्या युतीचा प्रश्न विचारलेला आहे हा तुम्ही काँग्रेसला विचारला पाहिजे, काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांना विचारला पाहिजे. राज्याचे प्रमुख माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी अनेक वेळा हैदराबाद गॅजेटियर लागू केल्यानंतर शासनाची भूमिका ही स्पष्ट केली. शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी देखील ही भूमिका स्पष्ट केलेली आहे. आम्ही देखील सगळ्यांनी ही भूमिका स्पष्ट केलेली आहे की ओबीसीचं कुठचंही आरक्षण कमी केलं जाणार नाही. जो जी आर काढलेला आहे तो मराठवाड्याच्या संदर्भातला जी आर आहे, त्याच्यावर जे काही खुलासे करायचे आहेत ते उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील साहेब करतील. आणि ओबीसीच्या न्याय हक्कासाठी चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली कॅबिनेटची सब कमिटी नेमण्यात आलेली आहे, त्याच्यात देखील अनेक चांगले निर्णय होऊ शकतात. तर मी आमशा पाडवींशी बोलतो, ते एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आमदार आहेत, माझे सहकारी आहेत, त्यांच्याशी आम्ही बोलतो, त्यांची भूमिका समजून घेतो आणि मग त्याचा खुलासा करतो.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे महावितरणच्या स्मार्ट मीटर विरोधात रत्नागिरीत एल्गार पुकारण्यात आला आहे. याबाबतची माहिती शिवसेना उपनेते बाळ माने यांनी दिली.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने रत्नागिरीमध्ये आजपासून <clears throat> स्मार्ट मीटरच्या विरोधातला एल्गार आज आम्ही या ठिकाणी सुरू करतोय. रत्नागिरी शहरातील प्रभाग क्रमांक सहामधून शिवसेनेचे शहर प्रमुख प्रशांत साळुंके, तालुका प्रमुख आमचे सन्माननीय शेखर शेठ घुसाळे, सर्वच शिवसेनेचे सगळे पदाधिकारी, विभाग प्रमुख, उपतालुका प्रमुख, महिला आघाडी, युवासेना यांच्या माध्यमातून आज स्मार्ट मीटरच्या विरोधातला एल्गार आम्ही या ठिकाणी आज सुरू करतोय. कारण गेले काही दिवस रत्नागिरीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा, कोकणामध्ये संपूर्ण जबरदस्तीनं महाराष्ट्र राज्य वीज मंडळ जे आहे किंवा महावितरण जे आहे यांच्या माध्यमातून स्मार्ट मीटर बसवण्याचा एक डाव चालू आहे. खरं तर या संदर्भात आज मी एक खुलासासुद्धा माहितीसाठी महावितरणीने दिलेला वाचला सोशल मीडियामध्ये आणि त्याच्यात त्यांनी असं म्हटलं की वीज ग्राहकांना उपलब्ध करून देण्यात येणारे मीटर हे फक्त टी ओ डी स्मार्ट मीटरच, वीज ग्राहकांनी अफवांना बळी पडू नये. फार जागरूकतेनं यांनी ही भूमिका मला वाटतं घेतलेली दिसते. ज्या वेळेला लाईट जातो आणि ग्राहकांना लाईट मिळत नाही, मग तो इंडस्ट्रीला असेल, घरांना असेल, व्यावसायिकांना असेल, त्यावेळेला इतकी तत्परता महावितरणला कधी दाखवता आली नाही आणि म्हणून त्यांचे मी खूप आभार मानतोय. तेवीस तारखेला या महिन्याच्या आम्ही आपणाला महावितरणला आज या ठिकाणी आम्ही इशारा देतो, आम्ही भेटायला येतोय. आपलं कार्यालय आपण उघडं ठेवा, काही काळजी करू नका. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने रत्नागिरीतले आमचे सगळे पदाधिकारी आम्ही समजून घ्यायला येतोय. तुम्ही आज हे जे खुलासे देताय सोशल मीडियाला त्याच्या जे आम्हाला समजून सांगा, कारण प्रत्येक वेळेला या ठिकाणी हे मीटर महावितरण या ठिकाणी जे काही सांगतं याच्यामध्ये विजेची बचत होणार आहे, सोलर उद्या येणार आहे, रिडिंग होणार आहे, रिअल टाईम येणार आहे, हे एवढं तुम्हाला सांगण्याकरता काय आणि तुम्ही जबरदस्ती का करता? तर आमचं तर म्हणणं आहे या ठिकाणी हे स्मार्ट मीटर अडाणी कंपनीने बनवलेले आहेत. काय योगायोग आहे, या महाराष्ट्र राज्याचं सगळं अडाणीना टेंडर मिळतंय. मुंबईतला धारावीचा भूखंड असो अडाणी, एअरपोर्ट असो अडाणी, इथला वीज मीटर असो अडाणी, आता काय शिल्लक ठेवलेलं आहे? आणि त्यामुळे आम्ही पूर्ण शब्दात ह्याचा धिक्कार आणि तीव्र शब्दात धिक्कार आम्ही करतोय. ह्या सगळा भ्रष्टाचार फ्रॉड आहे आणि त्याच्यामध्ये खुलासे करतायत की ह्या मीटरचे पैसे आम्ही घेणार नाहीत. मग हे मीटरचे पैसे कोण देणार आहे तुम्हाला? केंद्र सरकार अनुदान देणार आहे का? राज्य सरकार अनुदान देणार आहे का? तर माझ्या माहितीनुसार जो महावितरणचा जो महसूल गोळा होतो त्यातूनच तुम्ही अडाणीची बिलं देणार आहात की अडाणी फुकट देणार आहे? हा पहिला आमचा या ठिकाणी आक्षेप आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे की या ठिकाणी आमचे मीटर पहिले चांगले चालू असताना ज्याची बिलं मिळत आहेत तुम्हाला, तुम्ही बसवण्याचं षडयंत्र किंवा जबरदस्ती का करताय? तिसरा विषय या ठिकाणी या खुलाशामध्ये आहे की स्मार्ट मीटरमध्ये चोरी होणार नाही, ह्या होणार नाही, तर आम्ही वीज चोर नाही. या महाराष्ट्रातले जे कोण चोर आहेत तुम्हाला माहिती आहे, कोकण हा स्वाभिमानी आहे आणि यापूर्वी अनेक वेळेला सिद्ध झालेलं आहे की कोकणातला माणूस वीज चोरी करत नाही. त्यामुळे तुम्ही नको त्या गोष्टी आमच्यावर सुद्धा लावण्याची आवश्यकता नाही, त्याच्यामध्ये आणखीन अडचणीत याल तर आमचा परत इशारा या ठिकाणी.
शिवसेना सचिव विनायक राऊत यांच्या कार्यालयात उपनेते बाळ माने यांच्या नेतृत्वाखाली मोहिमेची रूपरेषा ठरवण्यात आली. या बैठकीला तालुका प्रमुख शेखर घोसाळे, शहर प्रमुख प्रशांत साळुंखे यांच्यासह उपशहर प्रमुख, विभाग प्रमुख, तालुका आणि शहर उपविभाग प्रमुख, अंगीकृत संघटना पदाधिकारी, रिक्षा सेना, युवा सेना, महिला आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या मोहिमेद्वारे महावितरणच्या स्मार्ट मीटर संदर्भात ग्राहकांकडे जनजागृती केली जाणार असून स्मार्ट मीटर नको या मागणीसाठी नागरिकांकडून अर्ज भरण्याची मोहीमही सुरू करण्यात आली आहे.
आणि म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आमची महिला आघाडी आहे. उद्या जसं ऑपरेशन सिंदूर झालं होतं आम्ही त्याचं स्वागत करतो, खूप चांगल्या पद्धतीनं केलं, परंतु आज ऑपरेशन सिंदूर करणारेच पाकिस्तानशी जर क्रिकेट खेळत असतील ती ती निषेधाची बाब आहे. आणि निषेध म्हणून आमच्या सगळ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर उद्या आम्ही आंदोलन करतोय. उद्या एक अकरा वाजता आंदोलन होईल. त्यामुळे सगळ्या महिला भगिनींना माझी विनंती आहे, रत्नागिरीतल्या पक्षाच्या पलीकडे जाऊन, राजकारणाच्या पलीकडे जाऊन, की आज ह्याला विरोध करण्याकरता माझं कुंकू माझा देश किंवा आमचं राष्ट्र अशा प्रकारची एक मोहीम आम्ही उद्या करतोय. कृपा करून आपल्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी या. आम्ही मारुती मंदिरला उद्या अकरा साडे अकराला या संदर्भातला प्रोटेस्ट किंवा निषेध त्या ठिकाणी करणार आहोत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडी फक्त त्याचं एक पुढाकार घेऊन नेतृत्व करणार आहेत. हा काय पक्षीय कार्यक्रम नाही, पक्षीय आम्ही नेतृत्व जरूर करतोय, पण हा राष्ट्राचा कार्यक्रम, सगळ्या देशांचा कार्यक्रम आणि राज्यकर्त्यांना हे कळलं पाहिजे की तुम्ही म्हणाल ते धोरण, तुम्ही बांधाल ते तोरण, असं वेळोवेळी सोयीस्करित्या हे होणार नाही. जर आपण पाकिस्तानला शत्रुराष्ट्र मानलेलं आहे तर या ठिकाणी क्रिकेट खेळणे आमची भूमिका आहे. आदरणीय उद्धवजींची, आदरणीय आदित्य साहेबांची सुद्धा भूमिका आहे, संजय राऊत साहेबांनी भूमिका, आणि त्याच भूमिकेशी आम्ही ठाम आहोत. तर जनतेनं, विशेष करून महिलांनी, सगळ्या समाजानं याच्याकरता उद्या प्रतिकात्मक सिंदूर म्हणजे ज्याला आपण कुंकू म्हणतो ते त्या ठिकाणी आपण जर घेऊन आलात, ते सगळे एकत्रितरित्या करून त्या आम्ही जे देशाचे राज्यकर्ते आहेत त्यांच्याकडे पाठवणार आहोत की त्यांना कळलं पाहिजे आज की सगळी जनता तुम्ही म्हणेल तशी नाही आहे. ही लोकशाही आहे, हा देश स्वावलंबी आहे आणि स्वाभिमानी आहे. आणि म्हणून हे सुद्धा उद्याचं जे आहे माझे कुंकू आणि माझा देश माझं राष्ट्र या आंदोलनामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं अशा प्रकारची मी सगळ्यांना विनंती करतो.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या आई यांच्यावर ए आय प्रणालीचा गैरवापर करून काँग्रेस पार्टी बिहारच्या वतीनं सोशल मीडियावर अपमानकारक व्हिडिओ प्रसारित करण्यात आल्याच्या निषेधार्थ रत्नागिरी शहरात भाजपा महिला मोर्चातर्फे जोरदार निषेध आंदोलन करण्यात आलं आहे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, वंदे वंदे. मोदी साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मोदी साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा माता जी का यह अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. माता जी का यह अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. मुर्दाबाद, मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद, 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 राहुल गांधी मुर्दाबाद. मोदी जी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महिला मोर्चा प्रदेशाध्यक्षा आमदार चित्राताई वाघ यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्रभर तसंच जिल्हानिहाय निषेध आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानुसार रत्नागिरी जिल्हा महिला मोर्चातर्फे जिल्हा अध्यक्ष वर्षा ढेकणे, जिल्हा सरचिटणीस नुपुरा मुळे, शहर अध्यक्ष पल्लवी पाटील, मंडळ अध्यक्ष परिणिती सावंत, मंडलाध्यक्ष स्नेहा चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली महिला कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला.
ही नीच हरकत बघा. भारताचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची काँग्रेस तर्फे काँग्रेसच्या मंचावरून अश्लील शिव्यागाळ करून त्यांचा त्यांच्या मातोश्रींचा अपमान करण्यात आला आहे. आणि नुकतंच त्यांनी केलेलं कृत्य म्हणजे त्यांच्या स्वर्गीय मातोश्रींचा ए आय मार्फत एक व्हिडिओ तयार केला आणि तो संपूर्ण सगळीकडे पसरत आहे. राहुल गांधीजी यांना मला एकच सांगायचं आहे, जर आपण एखाद्या पक्षाचे नेते असाल तर आपण आधी कसे बोलायचे आणि कसे वागायचे हे शिकले पाहिजे. जो व्यक्ती कोणाच्या आईचा विचार करत नाही, आदर करत नाही, आपल्या भारत देशाला आपली माता मानत नाही, भारत माता की जय असे कधी म्हणत नाही, त्यांना आपली आई मानत नाही, अशा व्यक्तीकडून आपल्या एकशे चाळीस कोटी आई आणि बहिणींचा मान करणे आणि आदर करणे हा विचार करणंच व्यर्थ आहे. मला एवढंच सांगायचं आहे, एकशे चाळीस कोटी जनता आज हे सर्व बघत आहे. जो अपमान त्यांनी आदरणीय मोदीजींच्या स्वर्गवासी आईचा केलेला आहे ती सर्व जनता आपल्या उघड्या डोळ्यांनी बघत आहे. आज आम्ही सर्व पदाधिकारी इथे जमलेलो आहोत त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी. काँग्रेसवाल्यांनो, परत एकदा सांगते, सुधारा आणि असे कृत्य परत करू नका. आम्ही सर्व या कृत्यासाठी आमचा जाहीर निषेध व्यक्त करतो. जय हिंद, धन्यवाद.
यावेळी जिल्ह्यातील तसंच शहरातील महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्या मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. आंदोलनातून काँग्रेसनं केलेल्या या कृत्याचा महिला मोर्चातर्फे जाहीर निषेध करण्यात आला आणि जबाबदारांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली.
रत्नागिरीतील प्रसिद्ध फोटोग्राफर कांचन मालगुणकर आयोजित कांचन डिजिटल घरगुती गणपती सजावट स्पर्धा यंदाही गणेश भक्तांच्या अलोट प्रतिसादात पार पडली. या स्पर्धेचा दिमाखदार पारितोषिक वितरण सोहळा पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला.
तुमच्या तालुक्यामध्ये आपण तीन क्रमांक काढले आहेत. तिसरा क्रमांक जो आहे विजेत्या स्पर्धकांचं अभिनंदन करा. द्वितीय क्रमांक, प्रथम क्रमांक सुनील खा गोंडमणी, त्यांनी रत्नागिरी रेल्वे स्टेशनचा देश. पुढचे आहेत सार्थक देसाई, गड किल्ले देखावा संगमेश्वर.
रत्नागिरी येथील जयेश मंगल पार्क इथं संपन्न झालेल्या या पुरस्कार सोहळ्याला भैरी देवस्थानचे मुन्ना सुर्वे, उद्योजक मुकेश गुंदेचा, सुदेश मयेकर, प्रवीण जैन, गणेश धुरी, राजेंद्र घाग, माजी नगरसेविका वैभवी खेडेकर आदींची उपस्थिती लाभली होती. कांचन डिजिटल घरगुती गणपती सजावट स्पर्धेची लोकप्रियता प्रतिवर्षी वाढत जात आहे. या स्पर्धेचा मुख्य उद्देश सर्वांना एकत्रित आणणे, गणेश भक्तांना दरवर्षी नवनवीन कल्पक देखावे सजावट करण्याची प्रेरणा देण्याचा असल्याचं मुख्य आयोजक कांचन मालगुणकर यांनी यावेळी सांगितलं.
ती कृपया सगळ्यांनी वाचून प्रवेश घ्यावा, कारण कसं काय आपण मुळात थर्मोकॉल किंवा फ्लेक्स किंवा प्लास्टिक हे विरहित आपण सगळं असतं, म्हणजे निसर्गाला जे पूरक आहे. समारंभाला वाडकर परिवारातला एक कुटुंबियातला सदस्य या व्यासपीठावर बसून सर्वांना बक्षीस देईल, हा त्यांचा एक आपण अभिमान. लोक आशेने बघत आहात, म्हणजे तुम्ही आता सरळ दोन वर्ष प्रथम क्रमांक मिळाला, पण यापुढे परत तुम्ही भाग घेतला आणि जर तुमचा नंबर आला तर तो आपण हॅट्रिक म्हणून धरणार आहोत.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. एकनाथ शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात कोणतेही मतभेद नाहीत. विरोधक स्वतःची पोळी भाजण्यासाठी राजकारण करतात, उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत यांची प्रतिक्रिया. स्मार्ट मीटर लादले तर रस्त्यावर उतरू, रत्नागिरीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा महावितरणला इशारा. रत्नागिरी दक्षिण भाजपा महिला मोर्चातर्फे काँग्रेसच्या विरोधात निषेध आंदोलन. आणि कांचन डिजिटल गणपती सजावट स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा मोठ्या जल्लोषात संपन्न. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.